नमस्कार, मी अक्षरा, लोकाशा टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. दोन हजार चोवीस हे गाजणारं वर्ष ठरलं. बीड जिल्ह्याने महाराष्ट्र नव्हे तर देश गाजवला. दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच मराठा आरक्षणाचा टिळा आणि मोठमोठी आंदोलने यांनी काही काळ न्याय हक्कासाठी पूर्ण महाराष्ट्र गाजवला. त्यानंतर बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा टाहो देखील पाहायला मिळाला. विद्यार्थ्यांना रोजगार नसल्याने त्यांचेही मोर्चे व आंदोलने पाहायला मिळाली. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात सगळ्यात मोठा किस्सा घडला तो म्हणजे बँकांचा. पतसंस्था अचानक बंद पडल्याने आणि त्यांचे संचालक पळून गेल्याने बीड जिल्ह्यावर आर्थिक मंदीचं सावट निर्माण झालं. यात गाजली ती ज्ञानराधा बँक. यामध्ये महाराष्ट्रातील लाखो लोकांचे करोडो रुपये अडकल्याने अनेक मोर्चे आंदोलनेही निघाली. शेवटी ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांना अटकही करण्यात आली. मात्र अजूनही या गोष्टीवर निर्णय नाही. आणि याच दोन हजार चोवीसचा डिसेंबर महिना हा बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या मस्साजोग हत्याकांडाने झाला. यात ही हत्या इतकी क्रूर होती की सभागृहात देखील जिल्ह्यातील प्रतिनिधींना या खुनाबाबत आरोप प्रत्यारोप करावे लागले. नेमकं बीड जिल्ह्यातील नागरिकांचा याच दोन हजार चोवीस मध्ये काय घडलं, काय अपेक्षित होतं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये सरकारकडून काय अपेक्षित आहे, हेच पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
हे सरतं वर्षे दोन हजार चोवीस हे आमच्या शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, कष्टकरी मजुरासाठी हे जरा थोडंफार खडतर गेलेलं आहे. आणि सरकारने वर्षाच्या चोवीसच्या सुरुवातीला काही चांगले निर्णय नाही झाल्यामुळे शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही भेटला. शेतकऱ्याचे थोडी पिकाचे अनुदान, काही पीक विमा या जिल्ह्यातला आमचा रखडला गेला. आणि नंतर ज्या ज्या वेळेस समजा आता हे चोवीस सरत आल्याच्या नंतर आता पाच सहा महिन्यापूर्वी या सरकारने काही चांगल्या योजना, महिलासाठी लाडकी बहीण, कुठे शेतकऱ्याचे अनुदान टाकणं, पुन्हा पीक विमा वाटप करणं, हे या राबविल्यामुळं थोडा शेतकऱ्याला दिलासा भेटला. त्यामुळं शेतकऱ्याला जरा बऱ्यापैकी समाधान वाटलं. तरी पण शेतकरी पाहिजे तेवढा अजून समाधानी नाही. शेतकऱ्याला चांगला हमी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याला कष्टाचं त्याच्या का याच्या उत्पन्नाचा मोबदला हे हे हमी भावाप्रमाणे भेटला पाहिजे, अशी असं आम्हाला वाटतं.
नाव सांगा तुमचं.
बजरंग शेषराव सानप, खडकी कोळगाव, गेवराई तालुका.
कोणते गाव? तर अ, जे दोन हजार चोवीस आहे हे कसं गेलं आहे आणि काय अपेक्षा असतील तुमच्या भविष्यातील येणाऱ्या वर्षावर?
दोन हजार चोवीस हे अत्यंत खडतर वर्ष वर वर्ष होतं. हे शेतकऱ्याच्या दृष्टीने, नागरिकाच्या दृष्टीने, सर्वसामान्याच्या दृष्टीने, त्याचबरोबर बेरोजगाराच्या बाबतीतसुद्धा हे खडतर वर गेल्या गेल्या वर्षचं वर्ष म्हणजे निवडणुकीचं वर्ष होतं. या ठिकाणी महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अनेक उलथापालथ झाल्या. परत सरकार आलं आहे, परंतु बेरोजगारी वाढलेली, क्राईम वाढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. बीडमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण तर अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
या दोन हजार पंचवीसमध्ये नागरिकाला अशी अपेक्षा आहे की शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे, नोकर भरती मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, त्याचबरोबर सर्वसामान्य माणसाला हाताला काम मिळालं पाहिजे, त्याचबरोबर ते काही लाडके बहिणीचे पंधराशेचे एकवीसशे रुपये झाले पाहिजेत आणि शेतकऱ्याला पेन्शन मिळालं पाहिजे, कामगाराला पेन्शन मिळाली पाहिजे आणि त्याचबरोबर की शेतकऱ्यासाठी कर्जमाफी झाली पाहिजे. हे दोन हजार पंचवीसमध्ये एक अपेक्षा करण्यात येत आहे. आणि बीडमध्ये जी काय गुन्हेगारी वाढलेली, भयमुक्त बीड हे झालं पाहिजे. गे खरं तर गेल्या वर्षीचं जे काय दोन हजार चोवीसचा शेवट अत्यंत वाईट झाला. ज्या पद्धतीने एखाद्या व्यक्तीची हत्या झाली, रान रानटी प्राणीसुद्धा त्या पद्धतीची हत्या करू शकत नाहीत. आपण एखाद्या प्राण्याला मारताना सुद्धा दहा वेळेस विचार करतो, परंतु ज्या पद्धतीने हिंसाचार आणि दहशत बीडमध्ये आहे, किमान ती दहशत पुढच्या वर्षी संपल असं वाटतं. आणि आता दुसरी बाजू अशी की जे लोकप्रतिनिधी आहेत या घटनेमुळे त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी वाढलेली आहे आणि भविष्यामध्ये राजकारणाचे जे गुन्हेगारीकरण झालेलं आहे ते गुन्हेगारी दोन हजार पंचवीसला थांब थांबल असं वाटतं.
अ, काय सांगाल, दोन हजार चोवीस खरं तर जानेवारी ते आज डिसेंबर आहे, एकतीस डिसेंबर आहे, हे कसं गेलं आहे तुम्हाला आणि अ, बीड जिल्ह्याला, महाराष्ट्राला, आणि आता हे भविष्यात दोन हजार पंचवीसमध्ये कसं हवं आहे, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
दोन हजार चोवीस हे वर्ष अतिशय चांगलं गेलेलं आहे. कारण या वर्षामध्ये, कारण तेवीस आणि बावीस काळ जर बघितला तर कोरोनासारखा काळ होता, त्यामुळं अख्खं जग थांबलेलं होतं. परंतु दोन हजार चोवीस हे अतिशय चांगलं साल गेलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं आहे, पाऊस चांगला पडला आहे. दुसरी गोष्ट काय की व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, नोकरदार वर्ग असेल, सर्व ह्याच्यासाठी हे वर्ष एकदम चांगलं गेलेलं आहे. या वर्षातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशामध्ये नरेंद्र मोदीसारखा पंतप्रधानाचं तिसऱ्यांदा सरकार आलं आणि या देशाला अपेक्षित म्हणजे एक जागतिक स्तरावर आपल्या देशाचं नाव करणारा पंतप्रधान आपल्या देशाला लागला आणि आपल्या देशाचा जी डी पी सर्व क्षेत्रामध्ये, म्हणजे आज आपल्या देशामध्ये जी विकास झालेला आहे नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली, अमेरिकेमध्ये त्या व्हिडिओ क्लिप दाखवल्या जातात की पहिला भारत कसा होता आणि आताचा विकसित भारत कसा आहे. दुसरी गोष्ट, महाराष्ट्रामध्ये पण जी अस्थिरता होती, अनेक तीन पक्षाचे सहा पक्ष झाले आणि ह्या पक्षामध्ये महार ह्याची जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती अतिशय काय म्हणायचं त्याला विचलित परिस्थिती झालेली होती. लोकांचा म्हणजे आता काय होईल आणि महाराष्ट्राचा विकास होईल का नाही अशी परिस्थिती होती. कारण एका शिवसेनेच्या दोन शिवना शिवसेना झाल्या, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या, घरामध्ये फोडाफोडी झाली आणि त्यामुळं अस्थिर महाराष्ट्राचं वातावरण झालं होतं. परंतु आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये एक विकसनशील महाराष्ट्राला एक चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे आणि त्या माध्यमातून महाराष्ट्राची गती आणि प्रगती शंभर टक्के साधली जाईल. काही बीड जिल्ह्यामध्ये अशा काही जी घटना घडलेल्या आहेत, खरं पाहता बीड जिल्ह्याला टार्गेट केलं जातं. ह्या घटना व्हायला नाही पाहिजे. ज्या घटना घडल्यात त्याचा आम्ही निषेध करतो, परंतु बीड जिल्ह्यातच होतात का? अनेक जिल्ह्यामध्ये अस असल्या घटना होतात, परंतु प्रसारमाध्यम असतील, इथं राजकीय मोठं हे राजकीय केंद्रबिंदू असल्यामुळं बीड जिल्हा गुन्हेगारीच्या प्रवृत्तीवर बदनाम केला जातो, परंतु अनेक जिल्ह्यामध्ये अशा घटना होतात आणि ज्या अशा घटना आहेत ह्या पुढील भविष्यामध्ये होऊ नयेत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि येणारं दोन हजार पंचवीस साल हे सर्व समाजासाठी अतिशय चांगलं जावं अशी मी सदिच्छा देतो.
नाव सांगा आणि पद.
मी शांतीनाथ डोरले, भारतीय जनता पार्टीचा बीड जिल्हा सचिव आहे.
एका राजकीय व्यासपीठावर आपण आहात. दोन हजार चोवीस कसं गेलं आहे आणि येतं वर्ष जे दोन हजार पंचवीस आहे हे कसं अपेक्षित आहे, काय सांगाल?
दोन हजार चोवीसचं जाणं आणि दोन हजार पंचवीसचं येणं म्हणजे फक्त कॅलेंडरचं पान बदलल्यासारखं आहे. सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत किंबहुना त्याचा परिणाम जास्त स्वरूपात जाणवू लागला आहे. बेरोजगारी वाढत आहे आणि राजकीय पक्ष म्हणून जे सध्या सत्तेमध्ये आहेत, विरोधी असतील किंवा सत्ताधारी असतील, तर हे जनतेला मोफत काय देण्या म्हणजे लाडक्या बहिणीला पैसे देण्यामध्ये, लाडक्या भावाला आणखी काय देण्यामध्ये गुंग आहेत. परंतु ज्यांनी स्वतःच्या आयुष्याची पंचवीस पंचवीस वर्ष शिकून म्हणजे शिक्षण घेतलं आहे त्या व्यक्तींना, त्या तरुणांच्या हाताला काही नाही. जो शेतकरी जुगार खेळल्यासारखा आज शेतीमध्ये पेरतोय, उगवत नाही, उगवलं त्याला भाव नाही, भाव आला तर ते नीट पिकत नाही. म्हणजे अशासारखं अशा सगळ्या गोष्टीमध्ये सुशिक्षित बेरोजगार आणि शेतकरी व्यथित आहे. त्याच्यामुळं दोन हजार चोवीसचं जाणं आणि पंचवीसचं येणं हे फक्त कॅलेंडरचं पान बदलल्यासारखं आहे. जर याच्या सगळ्यात कुणाचा फायदा होत असेल तर तो फक्त राजकारण्यांचा फायदा होतो असं मला म्हणावं लागेल.
यामध्ये अनेक घटना देखील जानेवारीपासून ते एंडिंगपर्यंत झाल्या, अनेक उपोषणं झाले, आंदोलनही झाले, सरकारही यामध्ये विस्कळीत झालं, काय सांगाल?
खऱ्या अर्थानं जर पाहिलं आपण त्या अर्थाने आंदोलनाच्या दिशेने तर मराठा समाजाचं आरक्षणासाठी आंदोलन झालं, मोठमोठे मोर्चे निघाले, पण त्याचं फलित काय मिळालं नाही. त्या आरक्षणाला, त्या आंदोलनाला काउंटर म्हणून ओबीसीचे आंदोलनं झाले, परंतु याच्यामध्ये ओबीसीच्या ना पदरात काही पडलं ना मराठ्यांच्या पदरात काही पडलं, परंतु ह्या दोन समाजामध्ये कुठं ना कुठं एक द्वेष भावना तयार होण्याचं काम गेल्या वर्षभरात घडलं आहे. हे व्हायला नको पाहिजे असं माझं मत आहे. आणि वेगवेगळी आंदोलनं झाली, परंतु त्या आंदोलनाचं काहीही फलित झालेलं नाही. आणि आजची जर आंदोलनं पाहिले तर जे आंदोलनं करणारे राजकीय कार्यकर्ते असतील किंवा चळवळीतले कार्यकर्ते असतील त्यांच्यावरती सराईत गुन्हेगारासारखे गुन्हे दाखल शासन करतं. म्हणजे पत्त्याच्या क्लबमध्ये अटक केलेला आरोपी आणि कापसाला भाववाढ मिळावं म्हणून अटक केलेला कार्यकर्ता ह्या दोघांनाही पोलीस स्टेशनला आणि कोर्टात समान वागणूक दिली जाते. त्याच्यामुळं ह्या आंदोलनाचा परिणाम शून्य आहे. कसली आंदोलनं केली तर सरकारच्या जसा म्हशीच्या कातड्यावरती माशी बसल्याने तिला काहीही फरक पडत नाही, तसं कितीही मोठं आंदोलन झालं तर सरकार नावाच्या व्यक्तीला किंवा सरकार नावाच्या संघाला याचा काहीही फरक पडत नाही.
दोन हजार पंचवीसमध्ये काय अपेक्षित करता आणि काय आव्हान असेल?
दोन हजार पंचवीसमध्ये इतकीच अपेक्षा आहे की वरती म्हणजे केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाला बहुमत आहे, तर अनेक चांगले निर्णय या सरकारने घ्यावेत, सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम द्यावं आणि हे काम देत असताना शेतकऱ्यांना जी सिंचनाची व्यवस्था आहे, म्हणजे सुरेश प्रभूंनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळामध्ये जे नद्याजोड प्रकल्पाची घोषणा केली होती, हा नद्याजोड प्रकल्प नरेंद्र मोदी यांनी अग्रक्रमाने राबवला तर या देशातल्या शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, ही अपेक्षा नरेंद्र मोदीकडून.
दादा, काय सांगाल, दोन हजार चोवीस कसं वर्ष गेलं आहे आणि काय अपेक्षित आहे, काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
दोन हजार चोवीस हे वर्ष मला तरी थोडं बिकटच गेलं आहे, कारण इतकी आर्थिक मंदी मी याच्या आधी कधी अनुभवली नव्हती, ती मला ह्या दोन हजार चोवीसमध्ये अनुभवायला मिळाली. आणि आणि राजकीय बघायचं झालं, हे सरकारच्या घडामोडी म्हणजे कोण कुठं चाललं आहे, काय व्हायलं आहे, सामान्य जनतेचे कामं होईनात, जे आमच्यासारख्या युवकांना रोजगार मिळेना, म्हणजे इतकं म्हणजे परिस्थिती आज सगळे परेशान आहे सगळे, म्हणजे महाराष्ट्र मला तर वाटतं त्यांनाही ह्या आर्थिक मंदीचा फटका बसला असेल.
यामध्ये काय वाटतं, दोन हजार पंचवीस मध्ये कसं अपेक्षित करतात तुम्ही?
आता हीच अपेक्षा आहे आमची की दोन हजार पंचवीस तरी आम्हाला ह्या नवीन वर्षामध्ये थोडंसं चांगलं जाईल. थोडं आता फडणवीस साहेबांचं सरकार आलं आहे, भाजपचं एक बहुमतामधलं सरकार आहे आणि समज आता बहुमतातलं सरकार असल्यामुळं त्यांनी आता जनतेच्या हिताची कामं करावीत व युवकांना, सगळं शेतकरी वर्गाला सर्वांना न्याय द्यावा व युवकांसाठी त्यांनी वेगवेगळे रोजगाराच्या योजना चालू कराव्यात आणि हे दोन हजार पंचवीस आम्हाला चांगलं जाईल हीच अपेक्षा.
दादा, काय सांगाल, नेमकं हे दोन हजार चोवीस वर्ष कसं व्यावसायिक, आर्थिक, राजकीय कसं गेलं आहे आणि काय सांगाल, अपेक्षा काय करतात दोन हजार पंचवीस?
दोन वर्ष चोवीस जे दोन हजार चोवीस वर्ष असं फालतू गेलं की राजकीय म्हणलं तर सगळी महागाई वाढली. राजकीय कारणामुळं सगळे महागाई वाढली, गोरगरिबाचं मरण आलं, खाण्यापिण्यात लोक परेशान झाले. त्याच्यामुळं कसं दोन हजार चोवीस वर्ष एकदम फालतू गेलं राजकीय कारणामध्ये, हां, राजकीय भावनामध्ये. कारण राजकीयमुळं कसं झालं, ते तेलाचे भाव वाढले, ज्वारीचे भाव वाढले, तेला म्हणजे ज्या तांदळाचे हर वस्तूचे भाव वाढलेले गेलेले आहेत. हे त्याच्यामुळं हे वर्ष जे आहे ते एकदम बेकार गेलं आणि फालतू गेलं. हे सगळे लोक मागासलेले आहेत, ते मागासलेच राहिले गेले. आणि राजकीय लोक जे आहेत ते मोठे ते मोठेच गेले गेले, कारण त्यांचे त्यांचे सगळं काय चालू आहे.
आता सरकारला काय मागणी करतात दोन हजार पंचवीस साठी?
का सरकारला हेच मागणी करा की बाबा आमचं आम गोरगरिबाकडे विचार करा आणि जे महागाई वाढलेली आहे ती कमी करा, एवढंच आम्ही सरकारला मागणी करणार आहोत. आणि सरकार जे चालू आहे, मोदी सरकार चालू आहे ना, दुसरं कोणतं सरकार चालू आहे?
नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मण सोनाजी मस्के.
अ, सर, काय सांगाल, तुम्ही एक व्यापारी आहात, हे दोन हजार चोवीस वर्ष कशा पद्धतीने गेलं आहे, काय अपेक्षा करता दोन हजार पंचवीसमध्ये?
दोन हजार चोवीस हे सगळ्या स्तरामध्ये अतिशय क्लेशदायक वर्ष गेलेलं आहे. या ठिकाणी शेतकरी सुखी नाही, या ठिकाणी व्यापारी खुश नाही. त्यानंतर सगळ्यात मोठा जे तरुण आहेत हे मोठ्या प्रमाणात बेरोजगार झालेले आहेत. सगळ्यात मोठी गोष्ट की हे वर्ष संपत संपत येताना आपण बीडचा जर विचार केला तर बीडमध्ये मोठे मोठे व्यावसायिक का येत नाही त्याचं उत्तर आपल्याला आता सापडेल की कोणता मोठा उद्योजक येतो यायचा म्हणला तर सत्ताधारी त्यांना जवळपास सत्तर टक्क्यापर्यंत जर कमिशन मागत असतील, ते सहभाग मागत असतील तर व्यापारी हे बीड जिल्ह्यात येतील का? परळीचं जर उदाहरण घेतलं तर एक थर्मल ही जर गोष्ट सोडली तर त्याच्याशिवाय दुसरा कोणता व्यापार बीड जिल्ह्यामध्ये नाही. आणि त्याच्यामुळं काय झालं की इतर लोक या ठिकाणी व्यापार करायला यायला इच्छुक नाहीत. जर व्यापारामधून खंडणीवरून जर इथं खुनं होत असतील तर नवीन व्यापारी इथं येईल का? त्याचा परिणाम असा झाला आहे की बीड जिल्हा हा पूर्णपणे बेरोजगार झाला आहे. या आपण मी एक प्लॉटिंगचा व्यवसाय करतो, याच्यामध्ये जर आपण बघितलं तर दोन नंबरचे व्यक्ती हे जास्तीत जास्त या प्लॉटिंगमध्ये आलेले आहेत. मोठमोठ्या शासकीय जागासुद्धा त्यांनी बेकायदेशीरपणे स्वतःच्या नावावर करून घेतलेल्या आहेत. जे खरंच भूमिहीन आहेत, ज्यांना जागा नाहीत त्यांना जागा मिळतच नाही. शासनाची किती जरी योजना निघाल्या तरीसुद्धा जे बेघर आहेत त्यांना घर मिळत नाही, जागा मिळत नाही. परंतु दोन नंबरचे लोक किंवा राजकारणी लोक यांना शासकीय जागा खैरातसारखं सरकार वाटत आहे. म्हणून या वर्षात तरी किमान या दोन हजार पंचवीसमध्ये तरी आता नवीन जे सरकार आलेलं आहे त्या नवीन सरकारने या ठिकाणच्या शेतकऱ्याला काहीतरी दिलासा दिला पाहिजे. जे श वर्ष संपत येतानाच भाजप सरकारने जे काही विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये फॉर्म भरायचे त्या फॉर्मवरसुद्धा जी एस टी लावली. याच्यापेक्षा घाणेरडेपणा आणखी राजकारणातला मला तरी कोणता वाटत नाही. जे विद्यार्थी वर्षभर मेहनत करून अभ्यास करून परीक्षेला बसायला लागतात त्यांच्याजवळ वर्षभर अभ्यास केल्याच्या नंतर पैसे उरलेले नसतात. कित्येक लोक उधारवाडी करून पैसे घेतात, फॉर्म भरतात. अशाच परिस्थितीमध्ये जर अठरा टक्के जी एस टी त्या फॉर्मवर लावली तर त्या पोरांनी पुन्हा पैसे कोणाकडून घ्यायचे? अशा पद्धतीचं हे जे राजकारण या ठिकाणी झालं हे दोन हजार चोवीसचं राजकारण आता बंद करून पंचवीसला नव्या जोमाने या सरकारकडून आम्हाला आता हे तर काही करणार नाही आम्हाला माहिती आहे, परंतु आम्हाला अपेक्षा करायला काय हरकत नाही की इथला विद्यार्थी, इथला जो नवीन स्पर्धा परीक्षेला बसलेला विद्यार्थी यांना दिलासा देण्यासाठी हा घेतलेला दोन हजार चोवीसमधला निर्णय हा फॉर्मवरचा परीक्षा फॉर्मवरचा जो जी एस टी आहे तो रद्द करावा. त्यानंतर शेतकऱ्याला मुबलक असं पाणी उपलब्ध करून द्यावं. त्यांचा वीज बिलावर त्यांना अतिशय मोठं भरमसाठ अशी त्यांना कपात म्हणजे वीज बिल ही कमी करावं. त्यांना वीज बिल माफ करण्याची तरतूद काय होती का बघावं. त्यांना जमिनीवर घेतलेलं कर्ज त्यांचं माफ होतं आहे का बघावं. मोठे मोठे अंबानी अदानी यांचे कर्ज माफ करण्यापेक्षा शेतकऱ्याचे कर्ज जर माफ केले ते चांगल्या जोमाने चांगलं पीक पिकवतील. आपल्या पिढ्या ह्या आज ज्या कुपोषित ज जन्माला यायला लागल्यात, त्या कुपोषित न येता ह्या सुदृढ जन्माला येतील कधी, ज्यावेळेस शेतकरी सुखी राहील. त्याच्यानंतर जे छोटे छोटे व्यापारी आहेत त्यांच्यावर जी जी एस टीचा भार पडला आहे तो जी एस टीचा भार कमी केला पाहिजे. हा देश जर आपल्याला सुजलाम सुफलाम करायचा असेल तर शेतकरी, व्यापारी, विद्यार्थी हे सगळे लोक खुश राहिले तर हा देश आपला महासत्ता होईल, नाहीतर होणार नाही. म्हणून दोन हजार पंचवीसमध्ये या सर्व सत्ताधाऱ्यांना मी एक त्यांच्याकडून अपेक्षा करतो की आपल्याला देश जर महासत्ता बनवायचा असेल तर विद्यार्थ्यांना तुम्ही शिकण्यासाठी जेवढं काही साहित्य पुरवता येईल तेवढं साहित्य पुरवा, मोफत परीक्षा घ्या, त्याच्यानंतर शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करा, शेतकऱ्यांचं शेती कर्ज माफ करा आणि हा देश महासत्ता बनवा. धन्यवाद.
नाव सांगा.